हॅलो फ्रेंड्स, नमस्कार सर्वांना. तुमचे स्वागत आहे kirti foods moment या चॅनलवर. आज आपण येथे बनवणार आहोत पनीर मसाला. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. येथे मी पनीर घेतलेले आहे, तुम्ही बघतच असाल, आणि या पनीरचे अशा प्रकारे काप करून ठेवलेले आहेत. येथे मी गॅस जास्त करून पाणी उकळवायला ठेवलेले आहे. आता मी गॅस बंद केलेला आहे आणि त्यामध्ये पनीरचे तुकडे घातलेले आहेत. थोडा वेळ 1-2 मिनिटं पनीरचे तुकडे असेच ठेवून नंतर ते त्यातले पाणी काढून घ्यायचे आहे. अशा प्रकारे गरम पाण्यातून पनीर काढल्यामुळे पनीर सॉफ्ट होतात. आता इथे मी या सॉफ्ट झालेल्या पनीरमध्ये हळद, लाल तिखट, धने जिरे पावडर, गरम मसाला, मीठ हे सर्व मसाले घालून त्यांना एकत्र करून एकजीव करणार आहे. तुम्ही बघतच असाल. हे सर्व जिन्नस पनीरला व्यवस्थित लावून घ्यायचे आहेत. पनीर असे दिसले पाहिजे. हे मॅरिनेट झालेले पनीर 10 मिनिटे असेच ठेवायचे आहेत. नंतर त्यांना तळण्यासाठी घ्यायचे आहे. अशा प्रकारे मसाल्यांमध्ये मॅरिनेट झालेले हे पनीर आपण आता तळण्यासाठी घेणार आहोत. पनीरला तेलात 4-5 मिनिटे तरी चांगले तळायचे आहेत. हे पनीर खरपूस होईपर्यंत तरी तळून घ्यायचे आहेत. हे पनीर 5-10 मिनिटे तरी चांगले तळून घ्यायचे आहेत. ते खरपूस होईपर्यंत तळायचे आहेत. येथे पनीर चांगले खरपूस तळून झालेले आहेत, तुम्ही बघू शकता. असे हे तळून झालेले पनीर कुरकुरीत आणि खरपूस खूप छान दिसत आहेत. आता येथे मी मध्यम आचेवर एक कढई घेऊन त्यामध्ये तेल घेऊन तेल गरम झाल्यावर त्यामध्ये चिरलेला कांदा घातलेला आहे, तुम्ही बघू शकता. नंतर त्यामध्ये मी हिरव्या मिरच्यासुद्धा घातलेल्या आहेत आणि 4-5 काजूसुद्धा घातलेले आहेत. त्यांना आता चांगले तळून घ्यायचे आहे. हे सर्व चांगले तळून झाल्यानंतर त्यामध्ये मी आले लसूण पेस्ट घातलेली आहे आणि पुन्हा त्याला चांगले तळून घेतलेले आहे. त्यांना चांगले एकत्र करून एकजीव केलेले आहे, तुम्ही बघू शकता. कांदा, मिरची, आले लसूण पेस्ट हे चांगले आता तळून झालेले आहेत, तुम्ही बघू शकता. आता यामध्ये आपण चिरलेला टमाटर घालणार आहोत आणि तोही चांगला त्यामध्ये तळून घेणार आहोत.
येथे सर्व जिन्नस आता चांगले तळून झालेले आहेत, तुम्ही बघू शकता. आता हे सर्व जिन्नस थंड करायचे आहेत आणि ते एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचे आहेत. मिक्सरच्या भांड्यात काढून झाल्यानंतर यामध्ये हळद, लाल तिखट आणि मीठ घालून त्याला मिक्सरमध्ये चांगले वाटून घ्यायचे आहे. वाटण असे झाले पाहिजे, तुम्ही बघू शकता, वाटण असे दिसले पाहिजे. आता मध्यम आचेवर एक कढई घेऊन हे वाटण या कढईमध्ये अशा प्रकारे घालायचे आहे. यामध्ये थोडे पाणी घेऊन त्याला चांगले एकजीव करायचे आहे, त्याला चांगले ढवळवायचे आहे. ढवळून झाल्यानंतर त्यामध्ये लाल तिखट, धने जिरे पावडर, गरम मसाला घालून त्याला परत एकजीव करायचे आहे. या सर्व मिश्रणाला चांगले ढवळायचे आहे. आता आपण इथे 2 चमचे पनीर मसाला घेणार आहोत आणि या मसाल्यामध्ये पाणी घेऊन त्याला चांगले एकत्र करून एकजीव करणार आहोत. तुम्ही पाण्याच्या बदल्यात दुधाचा सुद्धा वापर करू शकता. मी येथे दुधाचा वापर न करता पाणी घेतलेले आहे, तुम्ही बघू शकता. आता हा मसाला आपण यामध्ये घालणार आहोत आणि त्याला चांगले ढवळणार आहोत. मसाला यामध्ये घालून झाल्यानंतर त्याला चांगले ढवळून झाल्यानंतर त्याला एक चांगली उकळी येऊ द्यायची. साधारण 5-10 मिनिटं त्याला कडत ठेवायचे आहे, त्याला उकळ येऊ द्यायची आहे. तुम्ही बघू शकता येथे 5-10 मिनिटं झालेली आहे आणि याला चांगली उकळ आलेली आहे. उकळ आल्यामुळे याचा रंगही बदललेला आहे, तुम्ही बघू शकता. येथे तुम्ही पाण्याचे प्रमाण कमी जास्त घेऊ शकता. येथे मी पाणी जरा जास्त वापरले आहे, तुम्ही कमी सुद्धा पाण्याचा वापर करू शकता. आता यामध्ये मी तळलेले पनीर घातलेले आहे आणि ते चांगले एकत्र करून त्यांना एकजीव केलेले आहे. आता यावर झाकण ठेवून आणखी 5 मिनिटं तरी याला चांगली वाफ येऊ द्यायची आहे, त्याला चांगले उकळू द्यायचे आहे. आता इथे पनीरला चांगली उकळी आलेली आहे आणि पनीर सॉफ्ट आणखी सॉफ्ट झालेले आहेत, तुम्ही बघू शकता. येथे आपले पनीर मसाला तयार झालेला आहे. यामध्ये चिरलेली कोथिंबीर घालून त्याला चांगले ढवळून घ्यायचे आहे, तुम्ही बघू शकता. येथे मी चिरलेली कोथिंबीर घातलेली आहे. असा हा पनीर मसाला येथे खाण्यासाठी तयार झालेला आहे. चला तर मग तुम्ही पण असा हा पनीर मसाला बनवा, खा आणि मस्त राहा. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. Thank you all. Bye bye.